C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
विद्यार्थ्यांना निसर्गाचं महत्त्व पटवून देण्यासाठी चला सावली पेरूया म्हणजे मुलांना झाड लावल्यानंतर आयुष्यभर चांगले दिवस कसे येतील, झाडाचे फायदे कसे होतील या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन सांगलीच्या इस्लामपूरच्या विद्यामंदिरच्या पटांगणावर पाच हजार विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन प्रत्येक मुलाला एक बी म्हणजेच प्रत्येक मुलाकडून एक रोप या दृष्टिकोनातून प्रत्येक मुलाला बीज रोपण देण्याचा उपक्रम करण्यात आलेला आहे. चला सावली पेरूया या जिल्हा परिषद सांगली आणि सह्याद्री देवराई संस्थान उपक्रमाअंतर्गत प्रसिद्ध सिने अभिनेते आणि पर्यावरणप्रेमी सयाजी शिंदे आणि सांगली जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी पर्यावरणाचं महत्त्व आणि झाड लावल्यानंतर झाडाचं महत्त्व विद्यार्थ्यांच्या मनात कसं रुजवलं पाहिजे यासाठी महत्त्व पटवून दिले. यावेळी पाच हजार विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. जिल्हा परिषद सांगलीमध्ये बहात्तर हजार विद्यार्थी शिकत असून तेवढी रोपे तयार करण्याचा मानस यावेळी असल्याचं सांगण्यात आलं.
आपण तुम्हाला एक प्लास्टिकची पिशवी दिलेली आहे सहा बायची, त्याच्यामध्ये खत सत्तर टक्के माती आणि तीस टक्के खत असं मिक्स करून दिलेलं आहे. ती माती त्याच्यात भरायची आहे. प्रत्येक सगळ्या मुलांनी सुरुवात करा त्या पिशव्या भरायला. त्याच्यामध्ये नंतर बी लावायचं आहे आणि ते बी वर्षभर वाढवायचं आहे. दर महिन्याला त्याच्यामध्ये होणारी वाढ आपण लिहून ठेवायची आहे आणि पुढच्या वर्षी आपण याची तयार झालेली रोपं इथं गोळा करून आणायची आहे आणि मग पुढच्या वर्षीचा कार्यक्रम पुढच्या वर्षी सांगितला जाईल. पण एक लक्षात घ्या, आता याच्यात जी अर्धा किलो माती भरणार आहात तुम्ही, ती अर्धा किलो माती किती महत्वाची आहे. त्याच्यामध्ये जर सोनं भरलं तर त्या सोन्याला सोन्यात जर बी ठेवलं तर ते उगवून येणार नाही, पण ते मातीत बी ठेवलं तर ते उगवणार आहे. म्हणजे सोन्यापेक्षा माती महत्वाची आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. प्रत्येकाने आपली बी आणि आपलं रोप घरी नेऊन वाढवायचं आहे आणि ते घेऊन यायचं आहे. मी माननीय तृप्ती धोडमिसे आणि सगळ्या अधिकारी वर्ग आणि शिक्षकांना अशी विनंती करतो की त्यांनी त्याचा फॉलोअप चांगला घ्यावा आणि ती रोपं पुढच्या वर्षी आपल्याला दाखवायची आहे. हा बँक घेतली का?
सर जरा बॅग.
हा, पिशव्या भरायला पिशव्या भरायला घ्या ना सगळ्यांनी. हा, हे पाण्याखाली.
C K Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठे महांकाळ, सांगली.